नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 11वी केंद्रीभूत Online प्रवेश प्रक्रिया 2025-26 ही आज दिनांक म्हणजे 19 मे 2025 पासून सुरू होत आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर ही प्रक्रिया एकाच वेळी होणारी आहे. याचं वेळापत्रक जाहीर यापूर्वी झालेलं आहे, परंतु शासनाकडून काही अपडेट आलेले आहेत की ज्यामध्ये काही बदल करण्यामध्ये आलेले आहेत. हे बदल आपल्यापर्यंत पोहोचवणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी काढत आहे. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, म्हणजे जे विद्यार्थी या शैक्षणिक वर्षामध्ये 11वी आर्ट्स, कॉमर्स, सायन्सला प्रवेश घेऊ इच्छित आहेत त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणारा आहे. यामध्ये पहिली फेरी जी असणारी आहे प्रवेश प्रक्रियेची, त्यासाठी जे काही वेळापत्रक असणारं आहे ते वेळापत्रक शासनाकडून जाहीर करण्यात आलेलं आहे. ते तुमच्यासमोर ठेवत असताना ते नेमकं कशा पद्धतीनं त्याचा अर्थ काढायचा आहे हे तुम्हाला समजणं खूप गरजेचं आहे. यामध्ये त्यांनी फेरी क्रमांक 1 तपशीलवार वेळापत्रक असं म्हटलेलं आहे. पहिल्या रकान्यामध्ये दिनांक आहे आणि नंतर तपशील दिलेला आहे. म्हणजे त्या त्या तारखांना नेमकं तुम्ही काय करायचं आहे किंवा काय केलं गेलं पाहिजे हे इथं सांगितलेलं आहे. 19 मे ते 20 मे 2025 सकाळी 11 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत, लक्षात घ्या, 19 मे ते 20 मे 2025 आणि वेळ सकाळी 11 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत तुम्हाला नेमकं काय करायचं आहे आणि यामध्ये काय उल्लेख त्यांनी केला आहे नीट पहा. विद्यार्थ्यांच्यासाठी सराव सत्र म्हटलेलं आहे पहा, हा एक मोठा बदल त्यांनी केलेला आहे. प्रॅक्टिस सेशन की यापूर्वी कुठे उल्लेख नव्हता. टीप त्यांनी दिलेलं आहे, हे सत्र केवळ सरावासाठी असून यामध्ये भरलेली माहिती 20 मे रोजी मध्यरात्री पोर्टलवरून हटवण्यात येईल. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आजपासून ती प्रोसेस सुरू होत आहे आणि आज आणि उद्या म्हणजे 19 मे आणि 20 मे या 2 दिवसामध्ये जी काही विद्यार्थ्यांच्याकडून माहिती त्यांच्या वेबसाईटला भरली जाणारी आहे ती माहिती सराव म्हणून असणारी आहे आणि ती 20 मे रोजी मध्यरात्री त्यांच्या पोर्टलवरून ती डिलीट केली जाणार आहे. म्हणजे ह्या एक सराव आहे कशा पद्धतीनं, त्यामुळं राज्यामधून जेवढे विद्यार्थी 11 घेऊ इच्छित आहेत किंवा काही विद्यार्थी इतर स्टेटमधून सुद्धा आपल्याकडं येऊ इच्छित आहे त्यांच्यासाठी स्टेटचं मायग्रेशन सर्टिफिकेट जे असणार आहे आवश्यक, ते तुम्ही मिळवलं तर तुम्ही इकडं प्रवेशासाठी अप्लाय करू शकता. परंतु सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांनी या 2 दिवसामध्ये प्रॅक्टिस सेशन जो त्यांचा असणार आहे त्यामध्ये भाग घ्या, म्हणजे पुढं तुमच्या चुका त्या कमी होतील, म्हणजे पुढं कुठं अडचण येणार नाही. त्यानंतर पुढं त्यांनी म्हटलेलं आहे 21 मे ते 28 मे 2025, वेळ आहे सकाळी 11 ते सायंकाळी 6. म्हणजे 21 मे ते 28 मे 2025 सकाळी 11 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष नोंदणी करायची आहे. म्हणजे तुम्हाला यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, माहिती भाग 1 आणि माहिती भाग 2 असा आहे. त्यामध्ये सुरुवातीला तुम्ही नोंदणी करताना तुमची सगळी माहिती त्याच्यामध्ये भरणार आहात आणि फॉर्म ए म्हणजे माहिती भाग 1 पूर्ण झाल्यानंतर मग तुम्हाला महाविद्यालयाचा पसंती क्रमांक नोंदवायचा आहे. महाविद्यालयाचा पसंती क्रमांक नोंदवत असताना तुमच्याकडं कागदावर त्या नोंदी 1 ते 10 तुम्ही लिहून काढा महाविद्यालय, आणि त्याप्रमाणे जर तुम्ही नेट कॅफेमध्ये गेला चुकून तर तिथं त्याच महाविद्यालयाचं प्रेफरन्सेस जे तुम्ही दिलेले त्याप्रमाणे भरलं जाते की नाही पाहणं खूप आवश्यक आहे. नाहीतर गडबडीमध्ये सिक्वेन्स जर बदलला गेला आणि फॉर्म सबमिट केला तर दुरुस्ती करताना दुरुस्ती होऊ शकेल, परंतु अडचणी येतील. त्यामुळं खूप काळजी पसंती क्रमांक देताना महाविद्यालयाचा काळजी घेणं खूप गरजेचं असणार आहे. यामध्ये विद्यार्थी 1 ते 10पर्यंत कनिष्ठ महाविद्यालयांची पसंती देऊ शकतात. कोटा, हा जो कोटा असणार आहे तो व्यवस्थापन असेल, इन हाऊस असेल किंवा अल्पसंख्याकांसाठी असेल, यांनी तो अर्ज करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे की प्रत्येक फेरीला, समजा तुम्हाला पहिल्या फेरीला ॲडमिशन मिळालं नसेल किंवा 2 नंबरला महाविद्यालयाला प्रवेश घेतला आणि तुम्हाला पुन्हा तो नाकारायचा असेल तर पुढच्या प्रत्येक प्रोसेसमध्ये भाग घेताना तुम्हाला तुमचा कन्संट असणं आवश्यक असणार आहे. म्हणजे तुम्हाला ते कन्संट दिल्याशिवाय पुढच्या फेरीमध्ये तुम्ही येणार नाही. त्यामुळं प्रत्येक फेरीला तुम्ही फॅकल्टी आर्ट्स, कॉमर्स, सायन्स बदलू शकता, विषय बदलू शकता, पण तुम्हाला कन्संट देणं हे आवश्यक असणारं आहे. म्हणजे त्याला सहमती आपण म्हणतो, ते सहमती दिल्याशिवाय तुम्ही पुढच्या प्रोसेसमध्ये येणार नाही. पुढं 30 मे 2025 या तारखेला सकाळी 11 वाजता तात्पुरती गुणवत्ता यादी जाहीर होणारी आहे. म्हणजे तात्पुरती गुणवत्ता यादी जाहीर झाल्यानंतर ती यादी तुम्हाला विद्यार्थ्यांच्या लॉग इनमध्ये तुम्हाला ती कदाचित पाहायला मिळेल. 30 मे ते 1 जून 2025, बघा 30 मे ते 1 जून 2025 सायंकाळी 4पर्यंत हरकती व दुरुस्ती प्रक्रिया विद्यार्थ्यांच्या लॉग इनद्वारे करायचा आहे. म्हणजे जी काही मेरिट लिस्ट तात्पुरती गुणवत्ता यादी जाहीर झाल्यानंतर तुम्ही त्यावर ती पाहिल्यानंतर जर तुम्हाला काही शंका असेल तर त्याच्यावर तुम्ही आक्षेप नोंदवू शकता. जे त्या दुरुस्ती प्रक्रिया जी असणारी आहे ती त्या वेळेस करून घेतली जाणारी आणि करणं गरजेचं असणारं आहे. त्यासाठी 30 मे ते 1 जून 2025 सायंकाळी 4 वाजेपर्यंतचा कालावधी त्यांनी दिलेला आहे. हा भाग खूप महत्त्वाचा आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळं इथं प्रत्येक स्टेप ही या पद्धतीनं करणं गरजेचं असणारं आहे. 3 जून 2025 सायंकाळी 4 वाजेपर्यंत अंतिम गुणवत्ता यादी जाहीर होईल. म्हणजे इथं फायनल मेरिट लिस्ट डिक्लेअर होण्यापूर्वी तुम्ही जे काय ग्रीव्हन्स किंवा जे ऑब्जेक्शन तुम्हाला रेज करायचे असणारे आहे त्या करून दुरुस्त्या करून घेणं खूप गरजेचं असणार आहे. ते तुमच्या लॉग इनमधून तुम्हाला करायचं आहे आणि एकदा फायनल यादी जाहीर झाली की मग मात्र तुम्हाला काय करता येणार नाही. 5 जून 2025 गुणवत्ता यादीवर आधारित प्रवेश वाटप. यामध्ये जे राऊंड 0 असणार आहे, 0 फेरी असणारी आहे, ते त्यावेळेस गुणवत्ता यादीवर आधारित प्रवेश वाटप सुरू झालेलं असणार आहे. 6 जून 2025 सकाळी 10 वाजता वाटप केलेल्या महाविद्यालयांची यादी पोर्टलवर विद्यार्थ्यांना पाहायला मिळणारी आहे. म्हणजे जी काय अलॉटमेंट विद्यार्थ्यांना महाविद्यालयाची होणारी आहे, तुमच्या पसंती क्रमानुसार तुम्हाला कुठलं महाविद्यालय मिळालेलं आहे त्यांच्या मेरिटनुसार, म्हणजे तुमच्या मेरिटनुसार ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर 6 ते 12 जून 2025 सकाळी 11 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत प्रोसीड फॉर ॲडमिशन, म्हणजे ज्या विद्यार्थ्याला महाविद्यालय ज्युनियर कॉलेज अलॉट केलेलं आहे त्याला प्रोसीड फॉर ॲडमिशन म्हटल्यानंतरच मग पुढची प्रोसेस ही सुरू होणारी आहे. म्हणजे तिथं तुम्हाला प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करावं लागेल तुम्हाला जर दिलेलं महाविद्यालय घ्यायचं असेल तर. आणि आवश्यक असणारे जी काही कागदपत्र असणारी आहेत, तुमचे कास्ट व्हॅलिडिटी असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल किंवा मार्कलिस्ट असेल, अन्य डॉक्युमेंट, फोटोग्राफ्स वगैरे जे काय असेल ते तुम्हाला अपलोड करावं लागणार आहे व प्रत्यक्ष तपासणी त्याची करून घ्यावी लागणारी आहे. म्हणजे त्याचं व्हेरिफिकेशन तिथं करणं गरजेचं असणारं आहे. पहिली पसंती मिळाल्यास प्रवेश घेणं अनिवार्य असणार आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. 10 महाविद्यालयांची यादी तुम्ही दिलेली आहे तुमच्या पसंतीनुसार आणि तुम्हाला पहिलंच महाविद्यालय पहिल्याच फेरीला मिळालं तर तिथं प्रवेश घेणं बंधनकारक असणार आहे. जर ते घेतलं नाही तर मग मात्र तुम्हाला शेवटची ओपन टू ऑल जी प्रोसेस असणार आहे त्यामध्ये सहभाग घ्यावा लागेल आणि तिथं उपलब्ध महाविद्यालयामध्येच तुम्हाला प्रवेश घ्यावा लागेल. आणि त्यामुळं इथं क्रमांक 1 जो दिलेला असेल तिथं प्रवेश घेणं हे बंधनकारक असणार आहे. परंतु दुसरा ऑप्शन आणि पुढं असणार आहे, दोन ऑप्शनपासून पुढं तुम्ही घेऊ शकता, ॲडमिशन कॅन्सल करू शकता, पुढच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही येऊ शकता, फॅकल्टी बदलू शकता, सगळं तुम्हाला संधी आहे. फक्त त्या प्रोसेस वेळेत करणं खूप गरजेचं असणार आहे. 14 जून 2025 रात्री 10 वाजता म्हटलंय दुसऱ्या फेरीसाठी रिक्त जागांची यादी जाहीर होईल. म्हणजे दुसरा जो राऊंड असणार आहे, सेकंड राऊंड, त्यासाठी जी काही ॲडमिशन घेऊन जी काही संख्या राहिली असेल शिल्लक त्या त्या फॅकल्टी वाईज ते सगळं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजे हा एक यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग, हे तपशीलवार त्यांनी वेळापत्रक दिलेलं आहे. त्यानंतर प्रवेश क्षमतेविषयी थोडक्यात माहिती दिलेली आहे. इंटेक आहे, प्रत्येक जे विभाग असणारे आहेत, एकूण 9 विभाग आहेत, प्रत्येक विभागामध्ये एकूण क्षमता कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखेला किती आहे ते इथं तुम्हाला डेटा अंदाजे तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे तुमच्या तुमच्या जिल्ह्यामध्ये एकूण किती प्रवेश असणार आहेत याची माहिती तुम्हाला उपलब्ध असणं आवश्यक असणार आहे. राज्याची एकूण प्रवेश क्षमता त्यांनी म्हटलं आहे पहा 20,43,254. इथं विज्ञान, वाणिज्य, कला यांची क्षमता दिलेली आहे. आता महत्त्वाच्या सूचना, जे विद्यार्थी कॅप म्हणजे सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस आहे किंवा कोटामार्फत कोणत्याही कनिष्ठ महाविद्यालयात प्रवेश निश्चित करतात त्यांची प्रवेश प्रक्रिया पूर्ण झालेली समजली जाईल. एकदा उमेदवाराने संबंधित महाविद्यालयात प्रवेश घेतल्यास त्याचा प्रवेश निश्चित मानण्यात येईल. लक्षात घ्या. नोंदणी शुल्क डिजिटल माध्यमातूनच स्वीकारला जाईल. म्हणजे नेट बँकिंग असेल, UPI असेल, तुमचं क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड त्या माध्यमातून स्वीकारलं जाईल. सर्व संबंधितांनी वेळापत्रकाचे काटेकोर पालन करणे आवश्यक आहे. म्हणजे विद्यार्थी असतील किंवा महाविद्यालय किंवा high school attach junior college, त्यांनी याच वेळापत्रकाप्रमाणे सगळी प्रोसिजर करणं आवश्यक असणार आहे. पुन्हा त्यांनी म्हटलं आहे की व्यवस्थापन इन हाऊस अल्पसंख्याक कोट्यातील प्रवेश हे 6 जून 2025 पासून सुरू राहतील. म्हणजे <clears throat> या कोट्यामधून जे प्रवेश घेऊ इच्छित आहेत त्यांच्यासाठी ही माहिती महत्त्वाची असणारी आहे.
अधिक माहितीसाठी संपर्कासाठी वेबसाईट त्यांनी आणि ईमेल दिलेला आहे, तर त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. म्हणजे हे खूप महत्त्वाचं असणारं आहे. विद्यार्थी मित्रांनो, description boxमध्ये हे जे डॉक्युमेंट असणार आहे मराठी माध्यमातलं आणि दुसरं इंग्रजी माध्यमातलं, दोन्हीही मी त्या description boxमध्ये तुम्हाला ड्राईव्हच्या माध्यमातून तिथं उपलब्ध असेल, ते तुम्ही रिक्वेस्ट ॲक्सेस केली तर तुम्हाला ते मिळून जाईल. त्यामुळे हे वेळापत्रक तुम्ही नीट फॉलो करा, कुठेही अडचण येणार नाही. धन्यवाद.